नमस्कार, SMR न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. अमरावतीच्या फ्रेजरपुरा परिसरात पुन्हा एकदा तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे. एका समाजाच्या नावाने उभारण्यात येणाऱ्या कमानीवरून वाद उद्भवला असून शनिवारी सकाळी या कमानीच्या कार्यारंभ सोहळ्याच्या आधीच समर्थक आणि विरोधक आमने सामने आले. पाहता पाहता परिसरात प्रचंड तणाव निर्माण झाला. सुदैवाने पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत संपूर्ण परिस्थितीवर नियंत्रण मिळवलं. पोलीस उपायुक्त सागर पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त कैलास पुंडकर, पो. नि. गोरखनाथ यादव, राज्य राखीव पोलीस दल, दंगा नियंत्रण पथक आणि अश्रुधूर गाडी हा संपूर्ण फौजफाटा घटनास्थळी दाखल झाल्याने मोठा अनुचित प्रकार टळला. दुपारी 2 वाजताच्या सुमारास आमदार रवी राणा यांनी पोलीस बंदोबस्तात कार्यारंभ सोहळा पार पाडला. 15 लाखांचा खर्च करून उभी केली जाणारी ही कमान ज्या जागेवर उभारण्यात येणार आहे, त्यावर दुसऱ्या गटाचा तीव्र विरोध होता. त्या गटाचा असा आग्रह आहे की जर कमान उभारली जात असेल तर त्यांच्या श्रद्धास्थानांचाही विचार व्हावा. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या संपूर्ण प्रकारामागे राजकीय विचारधारांचा संघर्ष आहे. दोन गट वेगवेगळ्या पक्षांच्या प्रभावाखाली असल्याचे समजते. त्यामुळे धार्मिकतेच्या पलीकडे हा विषय आता राजकीय अंग घेतोय असं मानलं जातं. सुदैवाने पोलिसांची तत्परता आणि कडक बंदोबस्तामुळे संचारबंदीसदृश परिस्थितीतही कोणताही हिंसाचार टळला आहे. SMR न्यूजकडून इतकंच. या घटनेवर आमचा सततचा लक्ष असेल. पुढील अपडेटसाठी जोडलेले रहा.